नमस्कार मित्रांनो, पोस्ट ऑफिसमार्फत मेगा भरती निघालेली आहे. जवळपास 28,000 जागांसाठी ही मेगा भरती निघालेली आहे आणि मित्रांनो, याचे ऑनलाईन फॉर्म आता चालू झालेले आहेत. आणि मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठीची जी काही शेवटची तारीख असणार आहे ती 16 फेब्रुवारी असणार आहे. आणि फॉर्म भरत असताना तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर करेक्शन करण्यासाठी 2 दिवस देण्यात आलेले आहेत, 18 आणि 19 फेब्रुवारी या दरम्यान जर तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर तुम्ही त्या करेक्शन करू शकता. तर मित्रांनो, हे फॉर्म भरत असताना शेवटची स्टेप म्हणजेच फोटो आणि सिग्नेचर अपलोड करताना बरेच जणांना अडचण येत आहेत. बरेच जणांना फोटो आणि सिग्नेचर अपलोड करता येत नाहीत आणि त्यामुळे त्यांचा फॉर्म सबमिट होत नाही. तर मित्रांनो, फोटो आणि सिग्नेचर कशी अपलोड करायची याची सविस्तर माहिती मी आता तुम्हाला या व्हिडिओमार्फत देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, शेवटची स्टेप म्हणजेच अपलोड फोटो अँड सिग्नेचर. तर मित्रांनो, तुम्हाला इथे फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. फोटो आणि सिग्नेचर अपलोड केलात की तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे. तर तुम्हाला इथे खालती स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. खालती तुम्हाला फोटोचा ऑप्शन पाहायला मिळत आहे आणि फोटोच्या पुढे तुम्हाला आयचा आयकॉन पाहायला मिळत आहे. तर आयच्या आयकॉनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. आयच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर काही सूचना तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत. त्या सूचना तुम्हाला इथे पाहायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, फोटोची जी काही साईज आहे ती तुम्हाला पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे. फाईल आहे ती JPG आणि JPEG या फॉर्मॅटमध्ये पाहिजे. फोटोची जी काही साईज आहे ती 30 ते 100 KBपर्यंत पाहिजे. डायमेन्शन आहेत ते 320 ते 400 पिक्सलपर्यंत पाहिजेत. फोटोची जी काही विथ आहे आणि हाईट आहे ती 4:5 पाहिजे आणि DPI आहे तो 72 ते 150पर्यंत पाहिजे. तर मित्रांनो, या सर्व सूचनांचे जर तुम्ही पालन केलात तरच तुमचा इथे फोटो अपलोड होणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला IP7 image resizer search करायचं आहे. IP7 image resizer search केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. ही जी पहिली साईट तुम्हाला पाहायला मिळत आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या साईडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. इथे तुम्हाला मस्ट यूज टूल्स पाहायला मिळत आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला लास्टचा ऑप्शन म्हणजेच रिसाईज इमेज 3.5 centimetre into 4.5 centimetre यावरती तुम्हाला इथे आता क्लिक करायचं आहे आणि ॲडव्हर्टाईज जी काही तुम्हाला येणार आहे ती तुम्हाला आता क्लोज करायची आहे. आणि मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, सिलेक्ट इमेज असं तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, सिलेक्ट इमेजवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जो काही तुमचा फोटो आहे तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. फोटो तुमचा इथे अपलोड झाल्यानंतर इथे तुम्हाला पाहायला मिळत आहे, DPI तुम्हाला 72 ते 150पर्यंत पाहिजे. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे मी माहिती भरत आहे त्याप्रमाणे तुम्ही माहिती भरायची आहे, जेणेकरून तुमचा फोटो 100% अपलोड होणार आहे. तर मित्रांनो, DPI तुम्हाला 120 ठेवायचा आहे. विड्थ जी आहे तुम्हाला ती 4 सेंटीमीटर ठेवायची आहे. हाईट आहे ती 5 सेंटीमीटर ठेवायची आहे आणि खालती तुम्हाला Compress image to specific size असं पाहायला मिळत आहे. त्यापुढे तुम्हाला 100 KB पाहायला मिळत आहे. त्यावरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे आणि फोटोची जी काही साईज आहे ती तुम्हाला 80 KBपर्यंत ठेवायची आहे. खालती तुम्हाला आउटपुट पाहायला मिळत आहे, त्यामध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे नाहीत. तर तुम्हाला आता इथे रिसाईज इमेजवरती क्लिक करायचं आहे. रिसाईज इमेजवरती क्लिक केल्यानंतर तुमची जी काही इमेज आहे ती आता रिसाईज होणार आहे. खालती तुम्हाला रिनेमसाठी ऑप्शन येणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला इमेजला नाव द्यायचं आहे, कारण मित्रांनो, ही इमेज तुम्हाला अपलोड करायला सोपी होऊन जाणार आहे. त्यामुळे इमेजला रिनेम करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इमेज सर्च करायला कोणताही प्रॉब्लेम होणार नाही. तर मित्रांनो, हा जो काही आता आपण फोटो आहे तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर इथे तुम्हाला फोटोचा ऑप्शन पाहायला मिळत आहे, त्यावरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे आणि आपण आता जो काही फोटो डाउनलोड केलेला आहे तो फोटो इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. मित्रांनो, या पद्धतीने तुमचा फोटो इथे अपलोड होऊन जाणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला आता सिग्नेचरसुद्धा अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, सिग्नेचर अपलोड करताना सुद्धा काही सूचना तुम्हाला सांगण्यात आलेल्या आहेत, त्या आता आपण पाहूया. सिग्नेचर आहे म्हणजे तुमची सही आहे ती व्हाईट पेपरवरती करायची आहे आणि ही सही ब्लॅक किंवा ब्ल्यू पेननीच करायची आहे. त्यानंतर ही जी सही आहे ती तुम्हाला JPEG किंवा JPG फॉर्मॅटमध्येच पाहिजे. या सहीची जी काही साईज आहे ती 20 ते 100 KBपर्यंत पाहिजे. जे काही डायमेन्शन आहेत ते 300 ते 120 पिक्सेलपर्यंतच पाहिजेत. हाईट आहे ती 5 सेंटीमीटर आणि विथ आहे ती 2 सेंटीमीटरपर्यंत पाहिजे आणि DP आहे ते 72 ते 150पर्यंत पाहिजे. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण फोटो आता अपलोड केलेला आहे त्याप्रमाणेच तुम्हाला आता सिग्नेचरसुद्धा अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला इथे सिलेक्ट इमेजवरती जायचं आहे. सिलेक्ट इमेजवरती गेल्यानंतर तुमची जी काही सिग्नेचर आहे ती तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर हा जो DP आहे तो तुम्हाला 72 ते 150पर्यंत पाहिजे, त्यामुळे हा जो DP आहे तो तुम्हाला इथे 120पर्यंत ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विथ पाहायला मिळत आहे. ही जी विथ आहे ती तुम्हाला 5 सेंटीमीटर ठेवायची आहे आणि हाईट आहे ती तुम्हाला 2 सेंटीमीटर ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे KB पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, KB तुम्हाला 80 KBपर्यंत सिलेक्ट करून घ्यायचे आहे आणि आउटपुट आहे तो आउटपुट तुम्हाला आहे तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर खालती तुम्हाला रिसाईज इमेज असा ऑप्शन पाहायला मिळत आहे, त्यावरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. रिसाईज इमेजवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही इमेज आहे तो रिसाईज होऊन येणार आहे. तर मित्रांनो, हा जो इमेज आहे त्याला आता आपण रिनेम करायचा आहे. इमेजला रिनेम केल्यानंतर खालती तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन पाहायला मिळत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि ही जी काही सिग्नेचर आहे ती तुम्हाला आता डाउनलोड होऊन जाणार आहे. तर मित्रांनो, सिग्नेचर आता डाउनलोड झालेली आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला यायचं आहे आणि चूज फाईल यावरती क्लिक करायचं आहे. सिग्नेचरच्या खालती तुम्हाला चूज फाईल पाहायला मिळत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि जी काही तुमची सिग्नेचर आता आपण डाउनलोड केलेली आहे ती तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता आपली जी सिग्नेचर आहे ती आता अपलोड झालेली आहे. तर मित्रांनो, याप्रमाणे जर तुम्ही फोटो आणि सिग्नेचर अपलोड केला तर तुमचा फॉर्म 100% सबमिट होणार आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, कारण मित्रांनो, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.